एक राज्याचे केंद्राचे मंत्री म्हणून जसं मी एक छत्तीस जिल्ह्याचा मंत्री आहे हे छत्तीस राज्याचे मंत्री आहे छत्तीस राज्याप्रमाणे हे बघा लोक किती हसू लागले म्हणजे छत्तीस राज्याप्रमाणे काम चालू द्या आणि ते म्हणतात अरे भैया दे दे दिला दे ने तो देने वाले का पता बता दे एक तो अपना दे देना दूसरे का दिला देना और जो देता नहीं उसका कुछ मुझे रावसाहेब पाटील को बता देना कि मैंने बहुत कोशिश की है जمره ही नहीं फिर उसका क्या बंदोबस्त करने का हम बरोबर कर देंगे डॉक्टरकडे दवा गोळ्या हो इंजेक्शन सलायंड ब्लँक काही कई... मेन खर ना कधी कधी एंजियोप्लास्टी प्लास्टिक ते aslında तर बाईपास करण्याची ताकद आहे म्हणजे राजकारणाचा अनुभव एखाद्या आपण अनुभवी डॉक्टरकडे का जातो का त्याच्याकडे अनुभव असतो हीच परिस्थिती असते मतदाराला आपल्या नेत्यावर विश्वास असतो का आपला नेता आपल्या आडी अडचणीच्या काळामध्ये राज्यात देशाच्या तिजोरीतीन जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघात कसा येईल आपल्या तालुक्यामध्ये कसा येईल आणि विशेषतः या जालना लोकसभेमध्ये कसं येईल याची जबाबदारी खरं म्हणजे सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आपण सर्व मिळून आमचाही थोडा कलगीतोरा कधी कधी होतोय आता ब्लाइंड केली आता लाईन क्लिअर आहे आणि गणपती महाराजाच्या मंदिराच्या समोर आहे बिघडणार नाही याची दक्षता निश्चित घेतील <laughs> तर पुढच्या निवडणुकीची बी रणनीती तिन्ही पक्षाच्या लोकांना माझे हात जोडून विनंती राहील का आपण प्रमुख तीन पक्ष आहे बाकी सात पक्ष छोटे छोटे असाल सर्वांची निशानी आपली हा कमळाचा फुल आहे आज भी अपला भी नहीं अपला आता उद्या आमची वेगवेगळी राहील तिकडे आपला धनुष्य बाण राहील हे बोलून द्या नाही तर आपला आपला काढून घ्या परत सत्तारचा नाही करा होणार नाही आता लेख पक्का करून आलो मी चार पाच दिवस बसून आमचं पक्का करणं चालू तुम्ही जालन्यामध्ये करू लागलो आम्ही इथून संभाजीनगर पासून तर सर्व नियोजनबद्ध चालू आहे अजून रावसाहेबाचे पूर्ण पाण्याचे बारा पाण्याला एक सायकलीमध्ये जसे पूर्ण नटक खोलतात तसे नटक खोलायला अजून सुरुवात केली नाही पण टप्प्या टप्प्याने घडी सुरुवात करत टप्प्या टप्प्या टप्प्याने सुरुवात करल आणि जसे जसे टप्पे पुढे येतील मला वाटतं का तेरा तारीख ही आपल्या नेत्याला जास्तीत जास्त लाखोच्या मताच्या लीडने आपल्याला दिल्लीमध्ये पाठवलं हो तर निश्चित राज्यमंत्रीच्या ऐवजी कॅबिनेट दर्जाचा मंत्रीपद जरूर ते घेऊन येतील आणि घेऊन नाही आले तर आम्ही त्यांच्या नेत्याला बोलू आपल्याला काही बोलण्याचं लायसन लागत नाही आपण कोणालाही बोलू शकतो कितीही बोलू शकतो त्यांना मर्यादा आहे आपल्याला तेवी मर्यादा नाही आपला तुरजान महापुण्य जे होईल ते होईल सकाळी पाहून घेईन काय चिंता मुक्त आहे मी मी एकदा यांना बोललो की बेवजा बेहद मैं हसता रहता हूं। बंद असतात असत माझा वजन तुम्ही डिस्टर्ब खाली बसा कुठलचे कुठचे तिकडून आले ही बताया बेहद बेवजा मैं हंसता रहता हूं और आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूँ धन्यवाद जय जय हिंद, महाराष्ट्र। मैं तुम्हारा साला हूं यार क्यों बार बार मेरे पे शक करते हो साले पे शक कर सकते एक बार दो बार छोड़ो ना आप तुम भी जानते दुश्मनी कब रखना मैं भी जानता दोस्ती कब करना आपली दुश्मनी है? या सोडा सगळ्या गोष्टी अब्दुल सत्तार साहेबांनी बसलो मी त्यांना सांगितलं की दुनिया इकडच्या तिकडे होईल आज आपल्याला दोन्ही पक्षांना सांगितलं की लोकसभेत आणि विधानसभेत लोकसभेत सत्तार साहेब मला पाठिंबा देणार विधानसभेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागे उभं राहणार मी कालपासून पौरल तुमच्याकडं <laughs> सारे इतके <इनको> समजा <laughs> अरे होत असत राजकारणात कोण कोण असताना कुठे जात असताना कधी जात सोडा यार आपण तर शेजारी आहे भोकरदलला पाणी पाडत तर छत्रे घेऊन फिरते <laughs> हे खरंय का खोट आहे मला सांगा आपण एकच आहे राजकीय परिस्थिती असती बदलती आणि त्याच्यामुळं तुम्हाला माझी सगळ्याला एकच शेवटची विनंती आहे की जा गावात आम्ही येऊ आम्ही ना येऊ आपलं गाव सांभाळा आपलं भूत पक्क करा आज शरद पवार आम्हाला जातीवादी म्हणून राहिले मी प्रदेशाचा अध्यक्ष होतो शरद पवारांना आम्ही बसलो आणि ठरलं होत की भारतीय जनता पक्षाबरोबर आम्हाला सरकार स्थापन करायचंय कोण मंत्री होणार ठरलं कोण पालकमंत्री होणार ठरलं मागर मा तिन्दा, तिन्दा का घेतली मला माहित नाही तीनदा एकदा तिंदा ठरलं हे त्यांचेच पुत्र सामोरे अजित पवार पण एकोणीशे पंच्याऐंशी ला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी आणि शरद पवार फलोद मध्ये एकत्र असताना निवडणूक लढो विधानसभेची माझ्या प्रचाराला भोकरदनला शरद पवार आले तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होत तर आम्ही चाललो आणि आज आम्ही का चालत नाही तेव्हा जातीवादी नव्हतो का आम्ही का जातीवादी आजच झालो तुम्हाला पद पाहिजे तेव्हा आमचा जातीवाद बंद पण तुम्हाला पद नसलं की मग आमच्या नावानं वाढायचं